नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, ही जे सर्व काही प्रश्न आहेत ही सर्व प्रश्न तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची प्रश्न ठरणार आहेत. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं संपूर्ण रिव्हिजन होऊन जाईल. तर बघा, पहिले प्रश्न काय आहे, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा प्रश्न महत्त्वाचा आहे, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणावळा बरोबर आपण खंडाळा पण लक्षात ठेवा, खंडाळा सुद्धा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा आणि खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न दुसरा आहे, अजिंक्य तारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? बघा अजिंक्य तारा हा जो काही किल्ला आहे हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 सातारा जिल्ह्यामध्ये अजिंक्य तारा हा किल्ला आहे. प्रश्न तिसरा आहे, सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला आहे? पहा प्रश्न IMP आहे, सापेक्षता सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला आहे? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं 4 ते 5 सेकंदात द्या, जेणेकरून ह्याच व्हिडिओमध्ये तुमचा संपूर्ण रिव्हिजन होऊन जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आईन्स्टाईन यांनी सापेक्षता सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न चौथा आहे, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? मित्र हो, जायकवाडी हे धरण महाराष्ट्रातील बहुउद्देशीय प्रकल्प आहे. लक्षात ठेवा, बहुउद्देशीय प्रकल्प आहे म्हणजे सर्वात मोठा प्रकल्प आहे आणि हा ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी नदीवर स्थित आहे. पहा गोदावरी नदीवर हा स्थित आहे. हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा औरंगाबाद जिल्ह्यात आहे. लक्षात ठेवायचा आहे, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये हा जायकवाडी प्रकल्प आहे. हा सर्वात मोठा महाराष्ट्रातील बहुउद्देशीय प्रकल्प आहे, संपूर्ण मराठवाड्यातील सर्वात मोठा, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न पाचवा आहे, कमवा व शिका ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली होती? कमवा व शिका ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केली होती. बघा कमवा व शिका ही योजना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केली होती. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था सुद्धा काढली होती. हाही प्रश्न खूप महत्वाचा आहे. रयत शिक्षण संस्था केव्हा काढली होती? 1919 ला काढली होती. या शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह काय आहे? वटवृक्ष. लक्षात ठेवा, वटवृक्ष. आणि याचं बोधवाक्य काय आहे? स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ध्येय सुद्धा हे याचं बोधवाक्य आहे. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना कर्मवीर ही पदवी कोणी दिली होती? तर संत गाडगे बाबा याचं अचूक उत्तर असणार आहे. पहा प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे, नक्की लक्षात ठेवा. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली हे आहे. प्रश्न सातवा आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना ही संस्था कोणी स्थापन केली होती? बघा, ब्राह्मो समाज ही संस्था कोणी स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राजा राममोहन रॉय यांनी केली होती. बघा, राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणतात, आधुनिक भारताचे जनक सुद्धा म्हणत असतात, यांना आधुनिक भारताचे जनक सुद्धा म्हणतात. आणि यांनी संवाद कौमुदी, लक्षात ठेवा, संवाद कौमुदी आणि मिरत उल अखबार या नावाचे वृत्तपत्र स्थापन केले होते, त्याचे हे संस्थापक होते. प्रश्न आठवा आहे, सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अहमदनगर जिल्ह्यामध्ये सिद्धटेक हे अष्टविनायक आहे. बाकी उरलेले 5 अष्टविनायकाचे स्थळे हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोणते? बल्लाळेश्वर पाली हे कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 9 आहे, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? बघा, हरिजन हे काही साप्ताहिक आहे, हे कोणी सुरू केले होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांनी केले होते. प्रश्न 10वा आहे, कोल्हापूर संस्थानाचे अधिपती म्हणून खालीलपैकी कोणाचा नामोल्लेख कराल? बघा, कोल्हापूर संस्थानाचे अधिपती म्हणून कोणाचा नामोल्लेख केला जाईल? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा नामोल्लेख केला जाईल. प्रश्न 11वा आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहुरी हा अहमदनगर जिल्ह्यात, लक्षात ठेवा, अहमदनगर जिल्ह्यात हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आहे. अकोला येथे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर परभणी येथे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर दापोली येथे बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीला आहे. प्रश्न 12वा आहे, भारताने पहिली अणुचाचणी कोठे घेतली होती? भारताने पहिली अणुचाचणी कोठे घेतली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पोखरण या ठिकाणी घेतली होती. प्रश्न 13वा आहे, भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र लागलेला आहे? भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अरबी समुद्र आहे. या अरबी समुद्राचा सर्वाधिक किनारा गुजरात या राज्याला लाभलेला आहे, त्याला 1600 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा लाभलेला आहे. त्या महाराष्ट्रामधून सर्वात जास्त रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेला आहे, तो किती? 234 किलोमीटर इतका लाभलेला आहे.
प्रश्न 14वा आहे, एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक खालीलपैकी कोणता आहे? एड्स या रोगाला कारणीभूत घटक कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विषाणू हा सर्वाधिक कारणीभूत घटक एड्स या रोगाला आहे. प्रश्न 15वा आहे, अफगाणिस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? अफगाणिस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 काबूल हे अफगाणिस्तानची राजधानी आहे. प्रश्न 16वा आहे, सूर्याला सर्वात जवळचा असणारा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बुध हा ग्रह सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे. प्रश्न 17वा पहा, झारिया ही दगडी कोळसाची प्रसिद्ध खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 झारखंड या राज्यामध्ये आहे. झारखंड हे राज्य खनिज संपत्तीने समृद्ध असे राज्य आहे. खनिज संपत्तीने समृद्ध असे राज्य आहे. याची राजधानी रांची हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 18 आहे, भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? भारतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 केटू हा भारतातील सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर कळसुबाई हा महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे आणि याची उंची 1646 मीटर इतकी आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तर हे अहमदनगर जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये हे कळसुबाई शिखर स्थित आहे. प्रश्न 19वा आहे, जपान या देशाचे चलन खालीलपैकी कोणते आहे? जपान या देशाचे चलन खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 येन हे जपानचे चलन आहे. जपान या देशाची राजधानी टोकियो ही आहे. टोकियो ही जपान या देशाची राजधानी आहे. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणत असतात. काय म्हणतात? उगवत्या सूर्याचा देश सुद्धा म्हणत असतात. प्रश्न 20वा आहे, पृथ्वीवरील मूळ रेखावृत्त कोणत्या शहराजवळून जात असतो? पृथ्वीवरील मूळ रेखावृत्त कोणत्या शहराजवळून जात असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ग्रीनिच या शहराजवळून जात असतो. प्रश्न 21वा आहे, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बघा, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? हा काजीरंगा राष्ट्रीय उद्यान एकशिंगी गेंड्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. एकशिंगी गेंडा याच्यासाठी हा काजीरंगा राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आसाम या राज्यात आहे. आसाम या राज्याची राजधानी दिसपूर हे आहे. आसाममध्ये चहा सर्वाधिक मिळतो. त्यानंतर आसाम या ठिकाणी माजुली बेट आहे, दिग्बोई तेल विहीर आहे आणि ब्रह्मपुत्रा या आसाम राज्याची दुःखाश्रू नदी म्हणजे कोणती आहे? ब्रह्मपुत्रा तिचं नाव आहे. लक्षात ठेवायचं आहे ब्रह्मपुत्रा.
प्रश्न 22वा आहे, नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशाला संबोधले जाते? बघा, नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशाला संबोधले जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 इजिप्त या देशाला नाईलची देणगी म्हणतात. प्रश्न 23वा आहे, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? अरवली या सर्वात प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गुरु शिखर हे अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. अरवली पर्वत हे राजस्थान या ठिकाणी आहे. या पर्वतातून लुनी नदी उगम पावत असते. प्रश्न 24वा आहे, मानवी रक्ताचे खालीलपैकी एकूण किती प्रमुख गट पडत असतात? मानवी रक्ताचे खालीलपैकी एकूण किती प्रमुख गट पडत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 4 गट पडत असतात. आणि रक्तगटाचा शोध कोणी लावला आहे? तर लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे. लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे. प्रश्न 25वा आहे, भारतात कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारतात कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था आपल्या भारतात आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.